व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ही छोटी गोडशी परी आले, काय नाव आहे, एवढी बोलते, आता व्हिडिओमध्ये काय बोलेल भरोसा नाही आहे. तर तिची आईने चॅनल पाहिलेलं, हां हां, तर ये इकडे.
हो.
तर तिने कपडा घेतलेला, पैठणी साडी आणली
साडी नाही आणली.
नाही आणली ना साडी. ही आहे मोनिका आणि ही तिची छोटी, किती वर्षाची आहे?
3 years old.
3 years. आणि इतकी बोलते. आता तिला माहिती आहे आम्ही शूट घेतो. ज्या दिवशी ती आली होती त्या दिवशी मी तिला विचारलं, तर त्या दिवशी बरंचसं काय काय बोलत होती. आता तिच्या लक्षात आलं की शूटिंग घेतोय तर बोलते तुम्ही हां, तुझं नाव काय?
बोल बोल, my name is Stuti. हां, स्तुती, स्तुती प्रफुल्ल ठाकूर बोल.
इकडे. आणि कुणाचं लग्न आहे पिल्लू? ओके, काय काय शिवलं आता तुझ्यासाठी?
ड्रेस सांग, ड्रेस साडी आहे.
एवढी छोटीशी आहे, आईने तिच्यासाठी मॅचिंग बरंचसं हे केलंय.
<laughs>
मला दिवाळीच्या आधी विचारलेलं ना तू, हां, की ह्या तारखेला हवं आहे असं म्हणून ही रेडीमेड साडी आणली तिने.
हो, दिवाळीमध्ये.
तुझ्या साडीला मॅचिंग आहे ना, हेच फायनल घालायचं ठरलं की दुसरं?
हो, मॅचिंग आहे. हेच, हे रेडीमेड साडीवरती आहे माझ्या, मॅचिंग आहे.
आणि त्याच्यावरचा हा छोटासा ब्लाऊज आहे.
त्याच्यावरचे ब्लाऊज.
मोठे ब्लाऊज शिवायला खूप इझी जात आहे, पण छोटे ब्लाऊज शिवायला खूप त्रास होतो.
<laughs>
पण म्हणणार काय, त्यांनी दिलं नव्हतं. तर असं लेस मॅचिंग करून ह्याला असं दोरी करून बॅक हुक केलंय.
हो
तिला घातल्यानंतर हुक लावणार आहे, कारण लहान मुलींचे कसे बसतात माहिती नाही. हाईटला थोडं जास्त ठेवलंय आणि आत माया ठेवलं की परत ती वापरेल. त्याच्यानंतर तुझी पैठणी साडी होती ना ह्या कलरची,
हो, पैठणी साडी होती माझी ह्याच्या कलरची, मॅचिंग आणलं, पीस आणलं.
आणि तिने हा असा मॅचिंग ब्रॉकेटवाला ब्लाऊज पीसचा कपडा घेतलाय, पण उंची खूप जास्त होती म्हणून कमीत कमी मी 5 इंच फोल्ड केले खाली, की तिला वापरण्यात यायला पाहिजे, म्हणजे नंतर हां, की कमीत कमी 3-4 वर्ष.
वापरण्यात येईल, मोठी झाली तरी पण वेस्ट नाही जाणार. येस.
हां, आणि त्याच्यावरचा असा स्लीवलेस ब्लाऊज शिवलेला आहे, तोही तिला आरामात येईल.
खाली
आणि त्याच्यावर जॅकेट कुठं गेलं ग? जॅकेट, ते जॅकेट आण पिलो.
हे बघा जॅकेट,
तिने आणलेला जॅकेटचा कपडा वेगळा होता आणि मग माझ्याकडचे जे ब्लाऊज पीस आणि जॅकेटसाठी मी आणते तो तिला आवडला, मग तो कॅन्सल करून हा शिवलाय. तर हां, तिला साडी तिला घाई आहे त्यामुळे मी साडी आण बोललेच नाही तिला.
हा परफेक्ट मॅच आहे पैठणीचा.
तर त्या दिवशी तिने आणलेला तोही कपडा मी तुम्हाला दाखवते. म्हणजे तो ब्लाऊज पीसच आहे ना ग?
हो हो,
ब्लाऊज पीसचाच आहे तो. कुठं ठेवला मी?
आत्ता जे फॅशनमध्ये आहे ना तो हा ब्लाऊज पीस आहे, पण प्रॉब्लेम काय आहे, तिला हा घालणार, हा दोन्ही घालणार आहे, म्हणजे हे तुम्ही दोन्ही वापरू शकता. त्यानंतर हे जॅकेट, ती आहे छोटीशी, तिचा माप कमी, मग हे जे मधले जे डिझाईन आहे ना ते त्या ह्याच्यावरती उठून दिसत नव्हते, गोल्ड दिसत होते. मलाही घाई होती, मी सहज हे दाखवलं, बोलते हे कॅन्सल करा, हे कशाला तर शिवता येईल, मग हे तिला शिवा.
हेच फिक्स करा.
आता मी तिला एखादा ड्रेस घालतो, मग त्यानंतर घालणार आहेस ड्रेस?
हो हो ना, घालणार ना साडी, घालणार ना?
घालणार आहेस?
हो बोल, हो बोल.
आता बिलकुल बोलत नाही. अगं कॅमेरा बंद आहे.
<laughs> बंद आहे कॅमेरा.
हां बघते त्याच्याकडे, एवढी चालाक आहे ना.
हॅलो कर तिथे. <laughs> बोलेल ना, ड्रेस घालते आणि बोल.
हां बोलणार नाही आहेस? हां आधी तिला आम्ही ट्राय करतो एखादा, मग दाखवतो. ये आता इथे.
चला.
ते उगा आपला फोटो दिसते. चांगला आलाय तुला?
हो मस्त आहे ना, मस्त आहे.
हां कोणती साडी? ही साडी? हे ब्लाऊज कशावरचं आहे?
कोणाची साडी आहे? स्तुतीची आहे ना?
थांब इकडे ये, आता साडी घालून बघू, मग हुक लावायचं आहे. लहान मुलांचं शिवायचं म्हणजे नाकी नऊ असतं, कारण काय एवढी साईज कमी असते म्हणजे, आणि साईज पण थोडीशी मोठी शिवावं लागते की नंतर वापरण्यात यायला पाहिजे.
वापरणार.
घालणार आहेस मामाच्या लग्नात?
साडी घालणार आहे ना, डान्स करणार?
डान्स पण बसवलाय?
हो सांग.
कोणता ग?
गुलाबी साडी.
मग गुलाबी साडीच नाही आहे, पण गुलाबी साडीवरचा डान्स बसवलाय तू का?
<laughs>
नाही चालाक आहे पण. थांब एकदम अशी, हां थांब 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 थांब, हा अडकलाय तर निघत नाही आहे ह्याच्यातून, तिला पुढे घेण्यासाठी.
बोल. मस्त ना? तो फिटिंग झालाय ना?
तो एकदम तुम्ही बसवून घेतलं की तो फिटिंगच तेवढा आला होता.
नाही ना, तो तसाच होता, आला होता.
एक मिनिट, तिला हे होईल, हे मला वाटतं हुक काढू आधी आपण. हुक निघत नाही. हे साडी झाली, केस काय करणार आहेस ते सांग मला.
मस्त.
हे केस काय करायचे? बुचडा कसा?
हेअरबँड लावणार ना?
हा तर ही अशी साडी आहे आणि हे एक मिनिट, असं पपवाला शिवलंय थोडंसं, कारण तिला पपवाला हवं होतं आणि 60 सेंटीमीटर कपडा होता, थोडीशी साईज मोठी शिवले, दिसते छान.
बघ, फिरून दाखव, गोल फिरून दाखव. मस्त आहे स्तुती. हा नाचणार मामाच्या लग्नात, डान्स करणार ना?
इकडे ये ग, ये ग, ये. ही बघा कशी दिसते.
फिरून दाखव गोल.
ही साडी तुझी आहे का माझी आहे?
हे बघ, हॅलो कर. कोणाची आहे साडी?
साडी कोणाची आहे? नाही, आत्ता कॅमेरा चालू केलाय की बोलायचं नाही. थांब, ये इकडं. आवडली साडी तुला?
हो हो बोल.
मग आता मग हिला देणार नाही मी, ही दुसऱ्यांना देणार.
मस्त आहे.
खूप तारेवरची कसरत असते, कारण ती आहे बोलकी, पण तिच्या लक्षात आले की कॅमेरा आहे तर बोलत नाही. ही ह्याला कल्पना साडी बोलतात. कुठून मागवलं ग?
मीशोमधून मागवलं मी.
मिशोवरून.
हो, 550ला आहे ती.
कितीला बसली ही? हां हे बघा, इथं सुद्धा इतकं गॅप ठेवलंय, म्हणजे नंतर उंची वाढली तरी.
साईज पण परफेक्ट.
आणि ब्लाऊज थोडंसं उंच मी ह्याच्यासाठी ठेवलं की पटकन हाईट वाढते, कधी तर घालणार आहे.
हो,
आणि ह्याला असं लेस जे आहे हे मॅचिंग केलं, हाताला केलं.
मॅचिंग पफ पण परफेक्ट आहेत एकदम.
पप कसे बसले? हां कारण एवढेसे छोटे छोटे कटिंग करताना एवढा मला हे होत होता. हां हे घ्या.
नाही, एकदम परफेक्ट आहे ते.
हे कुणाची साडी आहे?
कोणाची आहे साडी?
नाही नाही नाही, ही तुझी नाही, हे माझ्याकडे दिले आहे.
स्तुतीची आहे. व्हिडिओ आहे.
तर आमच्याकडे दुसरं एक छोटं बाळ आहे, तिचं आहे.
स्तुतीची साडी आहे ना? सांगा, स्तुतीची साडी आहे सांग.
सांग तिकडं. माझी आहे.
तुझी आहे? तू आलेली माझ्याकडे?
हो बोल. मी घेऊन जाणार सांग, माझ्या मामाचं लग्न आहे.
हा ब्लाऊज कोणी शिवला?
कोणी शिवला? आईने शिवला ना? मग
नाहीच.
आज फजिती माझी.
मग कोणी घेतला?
मग कोणी शिवला?
कोणी शिवला?
हा? अगं बाई, तिच्या मम्मीने शिवला, सगळं तिच्या मम्मीने शिवला.
हा, आंटीने शिवला ना?
आई शपथ, हे पोरं काय, मी तिला आधीच म्हणले होते हिला मोनिकाला की ही काय करेल भरोसा नाही हिचा.
हा, काढायचं काढायचं.
थांबे घालून बघा, काढायचं काढायचं नाही आहे तिला, दुसरं घालतोय आम्ही.
दुसरं घालायचं.
थोडासा हा टाईट वाटतोय, ते तिच्या चालतच आहे ते. आणि हा असा आहे. अगं तू आत घेतलीस तर तो प्रकार खाली येईल. थोडीशी साईज मोठी शिवले मी. हे कोणी शिवलं?
आंटीने शिवलं सांग.
कोणी शिवलं? नाही, सगळं आईनेच शिवलं. आई कपडा घेते, आई शिवते. मग माझं काय, इकडे ये, हा जॅकेट घाल.
रोल नाही, असा जॅकेट आहे.
हा असा हे आहे आणि तिने मला हे पाठवलेलं कुठून तरी स्क्रीनशॉट काढून फोटो पाठवलेला, ह्याच्यामुळं तो लुक.
फोटो पाठवला होता ड्रेस.
हां, जॅकेटचं काय नाही, मी थोडंसं ती साईज ॲक्च्युली सगळं छोटं सांगत होते. एक खूप गेटअप सुंदर येतोय का, मला नाही वाटत हा उठून दिसला असता.
हो. नाही नाही, तो तर अजिबातच नसता सूट झाला.
हां, नसता दिसला तिला ॲक्च्युली.
हा पैठणीचा परफेक्ट आहे ना ब्लाऊज.
हा उलटा हा पण जो कपडा आहे ना तो वेगळा आणली असती, माझ्याशी बोलली असती तर थोडी आयडिया दिली असती, पण पूर्ण घेऊन आली.
हो, झालं.
मला वाटलं हे केलं, तिला विचारलं पण. हा जॅकेट तर एकदम सुंदर झाला. थोडीशी हाईट जास्त ठेवण्याचं कारण हे तिने मला परफेक्टच मापाचं सांगितलं होतं आणि मुली पटकन मोठ्या होतात आणि हे कॉस्टली ड्रेस पडतात, कारण हा मटेरियल तुला वाटतं की तिला बसलेला हा.
हो. हा 800 समथिंग होता.
हा मग पूर्ण अगर ड्रेस तुम्ही पकडला तर 2200-2300 पर्यंत जातो शिलाई ती, किंवा रेडीमेड घ्यायला गेलं तर तेवढंच जातं.
जातो जातो.
त्यामुळे साईज थोडंसं हे करायचं. आणि मी तिला बोलले हा फोल्ड करायचे, पण फोल्ड करायची गरज नाही. 3/4 हात होते, कॉलरवाला होता तिने पाठवलेला डिझाईन, पण तो ते खूप इरिटेट झाली असते.
खूप इरिटेट झाली असती ते.
आणि शोल्डर बिल्डर एकदम झोप येते. ड्रेस कसा वाटायला तो सांग आधी.
ड्रेस खूप सुंदर आहे, बोल मस्त आहे ना?
हा
छान आहे, छान.
छान आहे, वाव.
हा, तर हा एक जॅकेटवरती तिची साडी ह्या कलरची आहे, तिची पैठणी आहे म्हणून. आणि हा विदाऊट जॅकेट पण ती वापरू शकते, म्हणजे असाही लुक छान येतो.
हो, छान आहे.
गळा बिळा एवढा छोटा ठेवावा लागतो ना, कारण एकदम लहान आहे, आता 3 वर्षाचीच आहे. हे असं तुम्ही बघितलं तर गळा कुठेही उतरणार नाही, हे उतरणार नाही. आता ही पोट आत बाहेर करायला लागली, त्यामुळे हे खाली इलॅस्टिक घातलं तरी ही धडपडून पायात घेईल ते, त्याच्यामुळे.
हो, पडून जाईल.
तर ह्याचे शॉर्ट व्हिडिओ तर तुम्ही पाहतील. हा कधी घालणार आहेस?
हा लग्नामध्ये घालणार, पैठणी साडी घालणार मी, मग त्याच्यासाठी मॅचिंग आहे तो ड्रेस.
ओके, त्याच्यावरती. तर तू का पोट आत घ्यायलेस ते सांग.
हो.
हा, ती
बघते ती टाईट
<laughs>
पोट आत घेतलं
झालं तर.
बरोबर आहे, फिटिंग बरोबर आहे, परफेक्ट.
तर खाली उतरलं तर ते कसं होईल?
परफेक्ट फिटिंग आहे ना?
नकोय तिला, ते टोचल्यासारखं वाटतं थोडंसं. आता ह्याला हुक लावते, कारण मी हुक लावले नव्हते, तिच्या मापाचं होईल की नाही ते बघून.
थोडा इरिटेट झालं. घालायचं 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 घालायचं.
मग त्यानंतर तिचं मी एखादा फोटोशूट जमलं तर घेणार आहे, नसेल ती इरिटेट झाली तर तेही घेणार नाही, कारण मुलांचं असंच असतं.
हा, चालेल. हो.
आता हुक लावून देते. का झालं का झालं, नकोय तिला ड्रेस नको.
खाऊ पाहिजे ते.
काढ. थंडी आहेत ना.
इथं नीट शिस्तीत बसून खा, काय सांगायचं नाही.
का थंडी लागली?
आणि तुमच्या घरी आल्यावर मला जेवण द्यायचं.
हो, देणार सांग, देणार.
हा, देणार आहेस का नाही?
हा.
देणार ना?
नाही, ती हा म्हणतच नाही ती बिलकुल.
हो, रिलीज मारलो.
हा, तू मला खाऊ देणार आहेस का तुझ्या घरी आल्यावर?
रिलीज करून बाहेर पडलो ना आपण.
देणार ना?
हो.
येस बोल, येस.
नाही, मान हलवते नाही म्हणून. मग दे माझा खाऊ परत, दे माझा खाऊ.
<laughs> त्यांचं आहे ते खाऊ.
आणि वेपर्स मी काल खाल्ले तसं सांगते, दे माझा खाऊ.
<laughs>
तू तुझ्या घरी मला आल्यावर खाऊ देणार आहेस?
हो हो, बोल. हो सांग.
नाही, बिलकुल नाही. माझा खाऊ मी दुसरं कोणाला देणार नाही. ते ब्लाऊज आहे, कारण काय मी ह्यांचे हुकं ॲक्च्युली माझ्याकडे ज्या लावतात त्याच येतात, पण ही घाई खूप होते आणि हिला कसे बसतील ह्याची मला खात्री नव्हती, त्यामुळं हुकं नाही लावलं. त्याला म्हणलं थोडंसं वेळ काढून ये. आता फिटिंग व्यवस्थित बसलं आहे. थोडासा दुसरा जो आहे तो थोडासा टाईट वाटला, म्हणले त्याला उसवते. कसे वाटले का ड्रेसेस तुझ्या मनासारखे झाले?
मस्त आहेत, खूप छान आहेत. हो हो हो.
कारण ती मला खूपदा विचारत होती, होणार ना, होणार ना, कारण लहान मुलांचे शिवायला वेळ खूप जातो, त्याच्यामुळे बरेच नाही.
हो.
मी तिला दिवाळीच्या आधीच बोललेली नाही होईल म्हणून. खाऊ देणार आहेस?
नाही, आम्ही नऊवारी पण तुमच्याकडेच शिवले होते ना लग्नामध्ये.
शिवले होते कधी?
हो. आणि ह्यांच्या आमच्या लग्नात पण ह्यांच्या बहिणींनी पण तुमच्याचकडे शिवले होते तिघींनी. आणि मी आणि माझ्या ताईने पण तुमच्याचकडे शिवले होते आमच्या भाची.
तू आलेली आहेस माझ्याकडे आधी?
Last year.
नाही, सॉरी हा, लक्षात राहत नाही माझ्या, असं व्हायला लागलंय.
नाही, म्हणून मला तुमच्या फिटिंगवरती म्हणजे पूर्ण हे आहे, ट्रस्ट आहे की तुम्ही शिवतील व्यवस्थित.
तू स्वतः आलेली?
हो, मी आली होती, माझी ताई आली होती.
ओके.
नऊवारी शिवून गेले तुम्ही.
एक दिवाळीच्या सीझनमध्ये कधी आल्या होत्या?
हो, लास्ट इयर सेम ह्याच पिरियडमध्ये आले होते आम्ही, ऑक्टोबर.
हा, मग त्यामुळं माझ्या लक्षात नसेल. ती मला फक्त मध्ये कॉल केला की असं असं मला शिवायचंय, तुम्हाला जमेल का? हा, म्हणजे नंदा कोणती की त्या ह्या का तामोरे ते का?
नाही नाही. एक वैशाली तामोरे आहे ती.
ओके ओके, आलं लक्षात. त्यांनी 3 नवऱ्या शिवलेल्या त्याच्यानंतर.
हो हो, 3 वर्ष आधी शिवला त्या, आमच्या लग्नातच शिवलं होतं.
हो त्या, हो तुमच्या लग्नात एकसारख्या होत्या त्यांच्या तिघींचे, आणि भाचीचे ब्लाऊज होते, हे होतं.
हो हो, तिघींच्या.
त्यामध्ये मला वाटतं बऱ्याच जणांना पाठवलं.
हो हो, पाठवलं. हो हो.
तू गेल्या वर्षी कुणाच्या ह्याच्यासाठी आली होती?
माझी भाची होती ना, त्यांच्यासाठी आली होती.
ओके, तिच्या ह्याच्यासाठी.
तिचं लग्न होतं, मग आम्ही माझ्या ताई आणि मी दोघींनी शिवलं होतं.
हां हां, आलं लक्षात आता. हां.
मग ते आम्हाला खूप आवडलं होतं, म्हणून मला ट्रस्ट आहे तुमच्यावरती की म्हणजे टेन्शनच नाही आहे काहीच.
<laughs> नाही नाही,
तुमच्याकडे एकदा पीस दिलं की म्हणजे ते व्यवस्थित बनवूनच मिळणार.
नाही नाही, ते वेळ घेते मी, थोडंसं वेळ घेते, कारण हिचे छोटीचे हे होते.
तरी हे पण खूप शॉर्ट पिरियडमध्ये म्हणजे मला मिळाले आहे.
नाही, हां,
अगदी 3 दिवसात त्यांनी मला व्यवस्थित फिटिंग वगैरे सर्व करून दिलं आहे.
कारण आणि तिचं जेव्हा ती विचारली होती तेव्हाच तिला बोलले की नाही छोट्या मुलीचं आहे.
हो.
आणि माझं त्या दिवशी असं बोलणं नव्हतं झालं, तू माझ्याकडे शिवलेस का, केलेस का, कारण वेळ नव्हता आणि ऑर्डर खूप होते, मीटिंग पण होते, आणि बरेचसे त्या दिवशी आल्यावर तर मला वाटतं मी बोलले सुद्धा नाही शिस्तीत तिच्याशी.
हो हो, खूप होते, अर्जंट होतं. हो हो.
कधी कधी असा गैरसमज होतो की घरी आले की ह्या बोलत नाहीत, करत नाहीत, पण दुसरं कसं डान्सचे ते ड्रेस असतील ना, ते त्यांना व्यवस्थित नाही बसलं की माझं थोडंसं लक्ष. आणि त्या दिवशी ऑलरेडी मी खूप थकले होते, तर कुठलाही गैरसमज करून घेऊ नका की आले की वेळ देत नाहीत.
हो.
आता हिला काय <laughs> हां
नाही नाही, असं काहीच नाही आहे. मला पण खूप घाई होती ॲक्च्युली, म्हणून मी पण लगेच गेली यांच्याकडे देऊन, म्हणजे सगळं माप वगैरे.
हां, ते ए देतेस का इकडं मला खायला थोडं तरी दे.
हे घे, दे, त्यांचंच आहे ते, दे ना.
नाही नाही, आमचंच घ्यायचं आणि आम्हालाच द्यायचं नाही.
<laughs>
हां, तुझे आईबाबा तर असे बिलकुल वाटत नाहीत, आत्या पण अशा नाही आहेत.
<laughs>
आणि घरी आल्यावर देशील खाऊ?
देईल ना त्यांना? आता काय बोलायचं?
चक्क सरळ नाही, सरळ चक्क सरळ नाही म्हणते.
हो बोलायचं, हो. असं असं हो बोलायचं.
लोकांना वाटत असेल घरात आई वडील कसं शिकवतील, पण हे पोरं असे असतात.
<laughs> असं नाही आहे. हा,
मग तिला द्यायचंच नाही आहे मला.
ते सर्वांनाच असं नो म्हणजे नाही.
ठीक आहे, आता तुझ्या मामाच्या लग्नाला हळदीला आले की मी जेवून येणार, मग तेव्हा कशी करशील?
हो सांग, या सांग, लग्नाला या सांग.
हां, नाही, तुमच्या ह्याच्या वेळेस पण तुझ्या नंदेने बोललं होतं या इथं समोरच होतं ना तुमचं पण काहीतरी.
हो हो. नाही, ह्यांचं नवापूरला होतं.
नाही, पण इथं समोर काय होतं मग ह्याच्या गेटच्या समोर?
गेटच्या समोर माझं लग्न होतं, म्हणजे.